निवृत्तीनाथ महाराज यात्रा शनिवारी 25 जानेवारीला संपन्न होत आहे. याच निमित्ताने पायी दिंडी त्र्यंबकेश्वर रस्त्यावरून ठिकठिकाणी जाताना दिसून आल्या. या प्रसंगी विठू नामाच्या गजरात त्र्यंबकेश्वर रस्ता गजबजला होता. लहान मोठ्या असंख्य पायी दिंड्या त्र्यंबकेश्वर देवस्थानच्या दिशेने निघाल्या. चांदवड तालुक्यातील देवरगाव येथील पायी दिंडीमध्ये वारकऱ्यांनी पांढरा पोशाख परिधान केलेला असताना भाविकांचे लक्ष वेधून घेतले. त्र्यंबकेश्वर रोडवरील सातपूर गाव ते त्र्यंबकेश्वर पर्यंत पायी दिंडीतील वारकऱ्यांनी विठू नामाचा गजर करत निवृत्तीनाथ महाराजांच्या दर्शनाकडे निघाले होते. विविध संस्थांकडून चहा, नाश्ता व फळे वाटप करत त्र्यंबकेश्वर रोडवरील पायी दिंडीत येणाऱ्या वारकऱ्यांचे स्वागत विविध संस्थांकडून करण्यात आले. तसेच वारकऱ्यांसाठी चहा, नाश्ता, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था तसेच फळे वाटप करण्यात आली. यावेळी विश्रांतीसाठी वारकऱ्यांसाठी व्यवस्था करण्यात आली होती. नीलवसंत फाउंडेशनकडून मोफत औषध उपचार. नाशिक जिल्ह्यातून संत निवृत्तीनाथ महाराज यात्रेच्या पायी दिंडीत येणाऱ्या वारकऱ्यांसाठी अंजनेरीच्या पायथ्याशी नीलवसंत फाउंडेशनतर्फे मोफत औषध उपचारासाठी सुविधा उपलब्ध करण्यात आली होती. यावेळी गरजू असलेल्या वारकऱ्यांना डॉक्टरांकडून गोळ्या औषधाचे वाटप करण्यात आले होते.
निवृत्तीनाथ महाराज यात्रा गेल्या 24 वर्षापासून आपल्या अंगणात भरते, काय सांगा?
पौषवारी एकादशीच्या आदल्या दिवशी आपल्याकडे हे प्रसाद हा दिला जातो. 24 वर्षापासनं पहिले आपण तुकाराम बाबांच्या पालखीतनं सुरुवात केलेली आहे आणि आज आपल्याकडे साधारण 25 दिंड्या ह्या पूर्ण नाशिक जिल्हा नगरमधनं काही आणि काही औरंगाबादमधनं 2 आहेत. अशा ह्या सगळे वारकरी आपले सगळे माऊली इथं येतात, आम्हाला एक संधी देतात त्यांची सेवा करण्याची. त्यांना आम्ही आमच्या परीने यथोचित त्यांचं स्वागत करतो, सत्कार करतो आणि अन्नदान हे आमच्याकडनं होतं, तीच आम्हासाठी खूप मोठी देणगी आहे. त्यामुळे ही वारी हा परंपरा जी आहे आपल्या भक्ती भावनेने जे लोक येतात सगळे हबप ही अशीच चालू ठेवा राहायला पाहिजे, हाही त्याच्या मागचा भाव आहे आणि आमच्याकडनं ती सेवा अहोरात्र घडली पाहिजे, हेच त्याच्या मागचं आहे.
चला.
ताई, काय सांगा, या दिंडीच्या ठिकाणी दरवर्षी आपण मोठ्या उत्साहात भाविक भक्तांची भेट घेतात, काय सांगा?
खेडल्या झोंग्याचं जे तुकाराम महाराजांचं क्षेत्र आहे त्यांच्यामुळे 24 वर्षापूर्वी या दिंडीला सुरुवात झालेली आहे आणि सातत्यानं त्याच्यामध्ये वाढ होत चाललेली आहे. तेव्हा 24 वर्षापूर्वी एक दिंडी होती, आज जवळजवळ 25 दिंड्या इथे येतात, या पवित्र भूमीमध्ये अन्नदान घेतात आणि ही भूमी पवित्र करून जातात.
इथं रिंगण धरतात, अभंग म्हणतात, सगळ्यांना आनंद देतात. आणि त्यांच्याकडे बघून की एवढ्या थंडी वाऱ्यामध्ये, ऊन पावसामध्ये हे लोक, वयस्कर, छोटी मुलं सुद्धा पायी येतात, हे बघून आपल्याला सुद्धा छान वाटतं. आपल्याला पण असं वाटतं की अरे, आपण सतत काहीतरी काम करत राहिलं पाहिजे, आपण पण हा आनंद घेतला पाहिजे, ह्या क्षणात जगलं पाहिजे. त्यामुळे या दिंडीपासून हीच प्रेरणा घ्यायची की ह्या क्षणात जगायचं, कधीतरी मुखामध्ये देवाचं नाव येऊ द्यावं अशी देवाला विनंती करायची आणि त्यांच्या आनंदामध्ये सामील व्हायचं.
जशी आपल्या देशावर कोरोनाची महामारी आलेली होती, तसेच अनेक असे आजार आपल्या देशामध्ये लागलेले आहे. आपण निवृत्ती नाथाच्या चरणी काय प्रार्थना करणार?
नाही, निवृत्तीनाथा चरणी एकच म्हणावं लागेल की ह्या संकटातनं बाहेर पडण्याची ताकद निवृत्तीराय आपल्या सगळ्यांना देऊ. आणि त्या मार्गावर जर आपण चाललो, आपण जर मोहमायेपासनं थोडंसं काम तर प्रत्येकालाच करायचंय, पण काम करताना आपलं कर्तव्य पार पाडत असताना आपण दुःख आणि दुखणं दोन्ही विसरतो. त्यामुळे सातत्यानं कामातच राहावं आणि ह्या क्षणाचा आनंद घ्यावा.
Lokshastra न्यूजसाठी बंटी आडाव, त्र्यंबकेश्वर.